हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुरे काढायला शिकणार आहोत. तुरे आणि त्याचे वेगवेगळे प्रकार देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुरे काढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारच्या अर्धगोलाची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. तर अशा दोन लाईनमध्ये आपल्याला ह्या शेपची प्रॅक्टिस करायची आहे आणि ज्यावेळेस आपल्याला हा अर्धगोलाचा शेप व्यवस्थित काढता येईल त्यानंतर आपण तुरे काढायला प्रॅक्टिस करायची आहे. तर तुरे काढताना असा अर्धगोलाच्या आकारातच आपल्याला असा आकार काढायचा आहे आणि त्याच आकाराला चिटकून थोडंसं अंतर ठेवून आपल्याला दुसरा आकार काढायचा आहे. म्हणजे त्यांचा जो पॉईंट आहे सुरुवातीचा स्टार्टिंग पॉईंट सेम ठेवायचा आहे आणि त्या सेम पॉईंटपासूनच आपल्याला असे वेगवेगळे तुरे काढायचे आहे. एकाच बिंदूतून आपल्याला एकाच पॉईंटपासून आपल्याला असे तुरे काढायचे आहेत. बघा, तुम्ही यामध्ये 3 किंवा असे 4 क्रमाने काढू शकता. तर आता परत एकदा काढून दाखवत आहे. बघा, असा अर्धगोलासारखा शेप काढायचा आहे आणि त्याला चिटकून असे तुरे काढायचे आहेत. वाटलंच तर तुम्ही अशा दोन लाईनमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करू शकता, म्हणजे तुम्हाला एकसारखे तुरे काढता येतील. तर तुऱ्याशिवाय बघा आपली गालीच्या रांगोळी ही अपूर्ण वाटते. आपल्या प्रत्येक गालीच्या रांगोळीमध्ये तुरे हे असतातच. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन लाईनमध्ये सुरुवातीला तुऱ्यांची प्रॅक्टिस करायची आहे. आता आपण ह्या तुऱ्यांचं तोंड जे आहे ते दुसऱ्या साईडला करू, दुसऱ्या डायरेक्शनने आपण हे तुरे काढूयात. तर ह्या पद्धतीने बघा, मी आता ह्या दुसऱ्या डायरेक्शननी हे तुरे काढले. सेमच तुरे आहेत, फक्त त्यांचं डायरेक्शन चेंज केलं आहे. तर सुरुवातीला अशा दोन लाईनमध्येच प्रॅक्टिस करा, म्हणजे एकसारखे तुरे येतील आपले. तर हे बेसिक तुरे आहेत, हे प्रत्येक रांगोळीमध्ये बऱ्याच प्रकारच्या रांगोळीमध्ये यूज केले जातात. तर आता आपण पुढचे तुरे पाहूयात. तर तुऱ्यांचे वेगवेगळे प्रकार आता आपण पाहत आहोत. तर इथे बघा, मी असे बिंदू काढून घेतले आहेत. आता हे बिंदू काढल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बोटाने आपल्याला असं अलगद थोडंसं असं हलक्या हाताने आपल्याला असं खाली ओढायचं आहे. तर बघा, इथं असा एक सुंदर आपल्याला असा आकार मिळाला आहे. आता ह्या आकाराला लागूनच आपल्याला हे तुरे काढायचे आहेत. जे वरती आपण तुरे शिकलो होतो त्या आकाराला चिटकूनच आपल्याला हे तुरे काढायचे आहेत. तर इथे हा एक प्रकार आपला तुऱ्यांचा झाला आहे.
तर अगदी सिंपल ट्रिक आहे आणि सिंपल ट्रिकने आपण हे तुरे काढू शकतो. बॉर्डर रांगोळीमध्ये सुद्धा आपण हे तुरे काढू शकतो. तर आता आपण दुसरा प्रकार पाहूया. तर त्यासाठी मी अशी एक लाईन काढून घेतली आहे. आता हा थोडासा एक वेगळ्या प्रकारचा तुरा आहे बघा. एक स्ट्रेट लाईन काढली आहे, सरळ लाईन, आणि त्या लाईनला लागूनच असे तुरे काढलेले आहेत. तर ह्या पद्धतीने मी इथं तुरे काढले आहेत. आता मी दुसऱ्या पद्धतीचे तुरे काढत आहेत. तर हे बघा, दोन अशा आडव्या लाईन काढल्या आहेत आणि त्याला जोडूनच मी एका साईडने असे तुरे काढत आहे. तर हा थोडासा वेगळा प्रकार आहे, कसा वाटतोय नक्की सांगा. तर बघा, एका डायरेक्शनने आपल्याला अशा बरेचसे तुरे काढून घ्यायचे आहेत आणि आता परत त्यालाच लागून आपल्याला अपोजिट डायरेक्शनने तुरे काढायचे आहेत. आणि ह्या प्रकारचा तुरा काढताना आपल्या बोटांमधून जास्त रांगोळी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी पातळ कमी थिकनेसवाली रांगोळी आपल्याला सोडायची आहे बोटातून. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक तुऱ्याचा प्रकार पाहायला मिळतो. आता आपण पाहूयात जे आपले बेसिक शेप आहेत, जसे की केंद्रवर्धिनी आणि गोपद्म यांच्यापासून सुद्धा आपण तुरे कसे काढायचे ते पाहूया. तर मी यासाठी काय केलं बघा, केंद्रवर्धिनी काढली आहे आणि त्याला लागून असे तुरे काढले आहेत. आता आपण गोपद्मपासून देखील तुरा कसा काढायचा ते पाहूयात. तर इथे बघा, मी एक छोटंसं गोपद्म काढून घेतलं आहे. त्याच्यावरती आपण असं छोटीशी केंद्रवर्धिनी काढून घेऊया आणि ह्या पद्धतीचे इथे आपण तुरे काढूयात. परत एकदा बघूया, कारण इथे जागा थोडी कमी होती मला आणि मी त्या कमी जागेतच काढली, त्यामुळे व्यवस्थित दाखवता नाही आलं तुम्हाला. तर मी इथे परत एक गोपद्म काढला आहे, केंद्रवर्धिनी काढली आहे आणि त्या केंद्रवर्धिनीलाच अशा प्रकारचे तुरे काढले आहेत. तर अशा प्रकारचा देखील एक तुरा आपल्याला काढता येईल रांगोळीमध्ये.
इथे आपण पाहिलं की आपण गोपद्म आणि केंद्रवर्धिनीपासून असे वेगवेगळ्या प्रकारचे तुरे काढले आहेत. तर आपण अजून काही प्रकार बघूयात. तर ह्या भागामध्ये आपण तुरे आणि तुऱ्याचे वेगवेगळे प्रकार पाहिले. पुढच्या भागामध्ये आपण रांगोळी, गालीच्या रांगोळीमध्ये जी जाळी आपण काढतो बघा, पानांची किंवा अर्धगोलाची, तर ती जाळी कशी काढायची आणि वर्तुळ कसं काढायचं हे देखील पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, see you again.